नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. त्याचबरोबर गुढीपाडव्याचे देखील हार्दिक हार्दिक शुभेच्छा, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आजपासून हे आपलं मराठी मराठी नवीन वर्ष चालू होते. याच मराठी नवीन वर्षाच्या मुहूर्तावर एक आगळं वेगळं मैदान पार पडतं आहे. मित्रांनो, आगळं आगळं वेगळं यासाठी की प्रथमच महाराष्ट्रात, मला वाटतं याच्या आधी महाराष्ट्रातच नव्हे तर कुठंच असं मैदान झालं नसेल, कारण आज प्रथमच हे मैदान पा असं मैदान पार पड पार पडतं आहे. ज्या मैदानात एक नंबर चा मानकरी होईल त्याला एक एक लाख बक्षीस भेटेलच. त्याचबरोबर मित्रांनो, एक नंबरचा मानकरी होतील तर होईल त्या गाडी गाडीच्या गाडा मालकांना पाच हजार रुपये महिन्याला पेन्शन चालू होणार आहे मित्रांनो. होय मित्रांनो, त्याचबरोबर मित्रांनो, त्या गाडीवर जो च- चालक असेल, म्हणजे जो गाडीचा ड्रायव्हर असेल, त्याला देखील एक हजार रुपये महिन्याला पेन्शन चालू होणार आहे. असं हे आगळंवेगळं मैदान आज पार पडतं मित्रांनो. मित्रांनो, मोठं मैदान आहे, तर सर्वांनाच प्रश्न पडला असेल, आपला लाडका दशमिंद कसे बकासुर या मैदानात दिसणार का? तर मित्रांनो, बकासूरचं नियोजन झालं होतं, पण काही कारणास्तव नियोजन कॅन्सल करण्यात आला आलं आहे. कारण आज एक महाराष्ट्रातील सर्वच मराठी माणसांचा एक सण आहे आणि सणा सणानिमित्तच बकासूरला आराम नि देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळेच बकासूर या मैदानासाठी दिसणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो, सर्वच बकासूर प्रेम बकासूर प्रेमींना प- एवढं सांगण्यात येत आहे की बकासूर आज दिसणार नाही. लवकरच एका आगामी मैदानात बकासूर आपल्याला शंभर टक्के पाहताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो, सर्वच विठ्ठलांना प्रेमी असतील, तेजा प्रेमी असतील, यांना प्रश्न पडला असेल, विठ्ठलांचा तेजा मैदानात दिसणार का? तर विठ्ठलांचा तेजा शंभर टक्के या मैदानासाठी सज्ज झाला मित्रांनो. तरी तेजाला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, आजच्या मैदानात एक नंबर कोण करेल, पाच हजार पेन्शनचा मानकरी कोण होईल, हे कमेंट करून नक्की सांगा. येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.